ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग 9. ओव्या आहेत 233 ते 242. अर्जुन भगवंतांना युद्ध न करण्याची वेगवेगळी कारणे पुढे करत आहे. धृतराष्ट्रपुत्रांना ठार मारून आपल्याला कुलहत्येचे पातक लागेल हा एकच विचार त्याच्या मनामध्ये दृढ होऊ लागलेला आहे.
म्हणून मी हे न करी, ये संग्रामी शस्त्र न धरी, हे किडाळ बहुती परी दिसत असे.
म्हणून मी हे करणार नाही, या लढाईमध्ये हत्यार धरणार नाही, कारण हे युद्ध पुष्कळ प्रकाराने निंद्य दिसत आहे.
तुझसी अंतराय होईल, मग सांगे आमचे काय उरेल, तेने दुःखे हिये फुटेल तुझ वीण कृष्ण.
तुझ्याशी ताटातूट होईल तर मग सांग बरं आमचे काय राहिले. हे कृष्णा, तुझ्या वाचून त्या वियोग दुःखाने आमचे हृदय दुभंग होईल.
म्हणून कौरव हे वधी जती, मग आम्ही भोग भोगी जती, हे असो मात अघडती अर्जुन म्हणे.
एवढ्या करता कौरव मारले जावेत आणि आम्ही राज्य भोग भोगावेत हे राहू दे, ही गोष्ट घडणे अशक्य आहे असे अर्जुन म्हणाला.
हे अभिमानमध्ये भुलले, जरी पा संग्राम आले, तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे.
हे कौरव अभिमानाच्या मस्तीने बहकून जाऊन जरी लढण्याकरता आले आहेत तरी पण आम्ही आपले हित कशात आहे हे पाहिले पाहिजे.
हे ऐसे कैसे करावे, हे आपुला आपण मारावे, जाणत जाणताची सेवावे काळकूट.
आपलेच आप्तसंबंधी आपण मारावे हे असे भलतेच कसे करावे? जाणून बुजून हे कालकूट कसे घ्यावे?
हाजी मार्गी चालता, पुढा सिंह जाहला अवचिता, तो तव चुकविता लाभू आथी.
अहो महाराज, रस्त्याने चालले असता अकस्मात सिंह आडवा आला तर त्याला चुकवून जाण्यातच हित आहे.
असता प्रकाशू सांडावा, मग अंधकूप आश्रावा, तरी तेथ कवणू देवा लाभू सांगे.
असलेला उजेड टाकून अंधकूपाचा आश्रय केला तर देवा त्यात काय हित आहे सांग बरे.
का समोर अग्नी देखोनी, जरी न वचिजे वोसंडोनी, तरी क्षणा एका कवळुनी जाळू शके.
किंवा समोर अग्नी पाहून त्याला चुकवून जर आपण पलीकडे गेलो नाही तर तो एका क्षणात आपल्याला घेरून जाळून टाकेल.
तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहात, हे जाणताही केवी येथ प्रवर्तावे.
त्याचप्रमाणे हे मूर्तिमंत दोष आमच्या अंगावर आदळू पाहत आहेत हे समजत असतानाही या कामी कसे प्रवृत्त व्हावे?
ऐसे पार्था तिये अवसरी, म्हणे देवा अवधारी, या कल्मषाची थोरी सांगेन तुझ.
त्यावेळी इतके बोलून पार्थ म्हणाला, देवा ऐक, मी तुला या पापाचा भयंकरपणा सांगतो. गीतेतील अर्जुनाने कुलक्षयाचा मुद्दा उपस्थित करून हे युद्ध करणे कसे पापदायक आहे हे श्रीकृष्णांना सांगितले. ज्ञानदेवांनी गीतेच्या 36व्या श्लोकातील आतताई पदावर भाष्य केलेले नाही. ते सांगतात की न धरी शस्त्र करी मी, असा अर्जुनाचा ठाम निश्चय झालेला आहे. कारण या पापदायक कर्माने पाप तर लागणारच आहे, पण तुझसी अंतराय होईल, श्रीकृष्ण दुरावणार ही पण भीती जास्त आहे. आणि श्रीकृष्णाचा वियोग झाला तर अंतःकरण दुभंगून जाईल असं त्याला वाटत आहे. म्हणून कौरवांना ठार मारून राजभोग भोगणे नको असे त्याच्या मनानं घेतलेलं आहे. हे कारण मूळ गीतेत नाही. गीतेतील अर्जुन श्रीकृष्णांशी सुरुवातीच्या अध्यायात मित्रत्वाच्या नात्याने बोलत आहे, पण ज्ञानदेवांचा अर्जुन हा सुरुवातीपासूनच भगवत भक्त आहे. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे निहत्य धार्त राष्ट्रांना का प्रीती स्यात् जनार्दन किंवा कथम न ज्ञेयम अस्माभिः, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून काय चांगले होणार आहे, किंवा ह्यांना एक कुलनाशाचे पातक दिसत नाही पण आम्हाला तर दिसते ना, इत्यादी वचनामधून मी मारणारा व हे धृतराष्ट्रपुत्र मरणारे आहेत हा अभिमानही त्याच्या बोलण्यात डोकावत आहे. त्याला वाटत आहे की हे एक अभिमानाने भुललेले आहेत. आपण केवढे घोर असे कुलक्षयाचे पातक आरंभलेले आहे हे यांच्या लक्षात येत नाही, त्यांना दिसत नाहीये, पण आम्हाला तरी हित कळतं ना. आपणच आपले कुलजन मारणे हितावह कसं होईल? विष, सिंह, अंधकूप व अग्नी या चार प्रतिमांमधून ज्ञानदेवांनी अर्जुनाचं म्हणणं अधिक स्पष्ट केलेलं आहे. हे असे करणे म्हणजे जाणून बुजून विष पिण्यासारखे आहे. विष हे प्राणहरण करणारे हे माहीत असून सुद्धा ते का प्यावं? वाटेत जात असताना अचानक जर सिंह पुढे आला व त्याला आपण सामोरे गेलो तर तो आपल्यावर हल्ला नाही का करणार? तर त्याला चुकवून जाणेच हितावह नाही का? मनुष्य दिव्याचा उपयोग कशासाठी करतो? तर प्रकाशासाठी. मग असलेला प्रकाश सोडायचा व जाणून बुजून अंधारात उडी घ्यायची हे योग्य आहे का? समोर ढळढळीत आग लागलेली दिसत असून सुद्धा तेथून दूर गेले नाही तर ती शहाणपणाची गोष्ट होईल का? तो अग्नी आपल्याला घेरून नाही का टाकणार? तसेच कौरवांना मारून पापकर्म हातून घडत आहे हे दिसत असून सुद्धा त्यापासून परावृत्त न होणे हे काही शहाणपणाचे लक्षण नाही असे त्याच्या मनानं घेतलं. हळूहळू युद्धकर्मापासून विरत होण्याचा त्याच्या मनाचा निश्चय झालेला आहे. अर्जुन देवांना सांगतोय की हे सर्व मूर्तिमंत दोष या युद्धामुळे आमच्या अंगावर आदळणार आहेत. हे कळत असून सुद्धा आम्ही या पापापासून का बरं परावृत्त होऊ नये?
आता तो पुढे कुलक्षयाचे घोर परिणाम सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.